नमस्कार, मी Vaidya Atul Kale. आपल्या सगळ्यांचं आरोग्य व आयुर्वेद प्रेमींचं ayurved sakshar या आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करतो. आज आपण आपल्या आयुष्यात व्यवस्थित झोपेला, नीट घेतलेल्या झोपेला किती महत्त्व आहे हे पाहणार आहोत. आयुर्वेदानुसार आपलं जीवनच हे मुळात तीन आधारांवर आधारलेलं असतं बघा. ते आधार कोणते? तर पहिला आधार म्हणजे आहार, दुसरा आधार म्हणजे निद्रा आणि तिसरा आधार म्हणजे ब्रह्मचर्य. यापैकी एक जरी आधार गडबडला ना तर जीवनाची गाडी गडबडलीच म्हणून समजा, पडली म्हणूनच समजा. त्यातलाच एक आधार म्हणजे निद्रा किंवा झोप. या झोपेचा अर्थ जर थोडक्यात समजून घ्यायचा असेल तर तो असा, आपल्या मेंदूत दोन मनं सुखेनैव नांदत असतात. एक असतं बाह्यमन, ज्याला आपण कॉन्शियस माइंड असं म्हणतो, तर दुसरं असतं अंतर्मन, ज्याला आपण सबकॉन्शियस माइंड असं म्हणतो. आता झोप येताना काय होतं तर या बाह्यमनाचं कार्य हळूहळू थांबतं आणि झोप लागते. शारीरिक थकवा, मानसिक थकवा अशा कारणांमुळे बाह्यमनाला आरामाची गरज भासते आणि हळूहळू हे मन आपल्या कार्यापासून परावृत्त होतं आणि आधी डुलकी येते आणि नंतर हळूहळू झोप लागते. पण झोप लागण्याचा नेमका क्षण आपण कधीच पकडू शकत नाही बघा. पण तो क्षण लवकर यावा असं मात्र प्रत्येकालाच वाटत असतं. परंतु ते बऱ्याच व्यक्तींमध्ये स्ट्रेस फॅक्टरमुळे, शरीरात वाढलेल्या वातामुळे, शरीरात वाढलेल्या पित्तामुळे शक्य होत नसतं. आपण म्हणतो ना की झोपेचं खोबरं झालं, तसं काहीसं अशा व्यक्तींच्या बाबतीत नेहमी होताना दिसतं व चांगली झोप अशा व्यक्तींना दुर्लभ होऊन बसते. तसे झोपेचे बरेच प्रकार आयुर्वेदात सांगितलेले आहेत, परंतु त्यापैकी एक प्रकार हाच केवळ आरोग्यासाठी चांगला सांगितलेला आहे. तो प्रकार कोणता? तर तो प्रकार म्हणजे रात्री स्वभाव प्रभवा निद्रा. या प्रकारात रात्रीच्या प्रभावाने प्राणीमात्रांमध्ये झोपेचा अंमल वाढत जातो आणि विशेष म्हणजे हीच निद्रा भूतधात्री म्हणून सांगितलेली आहे. आता तुम्हाला भूतधात्री वेगळं वाटेल, पण याचा अर्थ असा, भूत याचा अर्थ असा संपूर्ण जगतातील सर्व प्राणी मात्र म्हणजे भूत. आणि धात्री म्हणजे काय? तर धारण करणारी, प्राणीमात्रांच्या शरीराला टिकवून ठेवणारी, त्यांच्या शरीराचं रक्षण करणारी. आपण मोबाईलची बॅटरी कशी चार्ज करतो तशी रात्रीची व्यवस्थित घेतलेली झोप तुमच्या शरीराला, तुमच्या मनाला चार्ज करत असते. रात्रीची झोप आरोग्य देते तर दिवसाची झोप वैकारिक असते. म्हणजे काय करते? तर विकार उत्पन्न करते. रात्री दहा ते पहाटे साडेतीन पर्यंत वातावरणात तमोगुणाचं आधिक्य असतं. हालचाल नसल्यामुळे शरीरात कफाचं प्राबल्य वाढत असतं, त्यामुळे या काळात झोप जास्त येत असते. या वेळेत वातावरणामध्ये तमोगुणी राक्षसी शक्तीसुद्धा प्रबळ झालेल्या असतात आणि या काळात जागल्यास काय होतं तर आपल्या शरीरात वातपित्त प्रमाणापेक्षा जास्त वाढतं आणि शिवाय त्याबरोबर मनही दूषित होतं आणि शरीराचं व्यवस्थित चार्जिंग न झाल्यानं दुसऱ्या दिवशी शरीर व मनाला थकवा येतो व जडत्वही येतं. आपल्या शरीराचं एक घड्याळ असतं, त्याला बायोलॉजिकल क्लॉक असं म्हणतात किंवा बॉडी क्लॉक असं म्हणतात. या बायोलॉजिकल क्लॉकवर आपल्या शरीरातल्या विविध घटकांचा बायोरिदम निसर्गतःच सेट असतो. दिवसा जागणारे दिनचर प्राणी व रात्री जागणारे निशाचर प्राणी या दोन प्रकारांचं बायोलॉजिकल क्लॉक अगदी उलट्या वेळेला सेट केलेलं असतं. आपल्याला प्रकाशाशिवाय रात्री दिसतं का? तर नाही. पण घुबड आणि वटवाघळासारख्या जीवांना मात्र रात्री अगदी स्पष्ट दिसत असतं. तशी निसर्गतःच वेगवेगळी रचना प्रत्येक प्राणी मात्रात असते. सांगण्याचं तात्पर्य काय, तर निसर्गाने सांगितल्याप्रमाणे प्रत्येक प्राण्याचं आचरण अपेक्षित असतं. सगळे प्राणी ते आचरण करतात, पण माणूस नाही करत. रात्री जागून आपण आपल्या शरीरातलं बायोलॉजिकल क्लॉकच बिघडवून घेत असतो व रोगांना निमंत्रण देत असतो. आता रात्री जागल्याने काय काय होऊ शकतं, कोणकोणते विकार होऊ शकतात हे बघूयात. तर पहिलं म्हणजे काय होतं, हार्मोनल इम्बॅलन्स होऊ शकतो. शरीरात योग्य वेळी योग्य ठिकाणी होणाऱ्या सिक्रिशनचा सगळा ताळमेळच बिघडून जातो. शिवाय डोकं जड होतं, आम्लपित्त, छाती जळजळ, डोकं गरगरणं, डोळे लाल होणं, शारीरिक व मानसिक थकवा येणं, शरीराचं बळ कमी होणं, अशक्तपणा येणं, हृदयाचे आजार होणं, किडनीचे आजार, लिव्हरचे आजार, ब्लड प्रेशर वाढणं, सारखी चिडचिड होणं, मनाचा संताप होणं, त्वचेचे विकार होणं, सांधेदुखी, पाठदुखी यासारखे वाताचे विकार होणं, बद्धकोष्ठता होणं, असे बरेच विकार रात्री जागल्याने होऊ शकतात. शिवाय कॅन्सरसारख्या दुर्धर आजारांनाही रात्री जागल्याने खतपाणी मिळतं. यासाठी काय करायचं, तर वेळेवर झोप घ्यायची. वेळेवरची झोप ही तुम्हाला सर्व विकारांपासून दूर ठेवते, कधी लक्षात ठेवा. आता तुर्तास येथेच तुमची रजा घेतो. पुन्हा लवकरच भेटूयात झोप न येण्याच्या तक्रारींविषयी तसेच त्यावरचे रामबाण उपाय काय काय आहेत हा एक महत्त्वाचा विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद. ओम धन्वंतरे नमः. श्री स्वामी समर्थाय नमः.